Good morning everyone. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा आमच्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलमध्ये. तर गेले 10-15 दिवस झाले या चॅनलवरती एकही व्हिडिओ मी टाकलेला नाही, परंतु आज मी तुमच्यासाठी अतिशय खास असा व्हिडिओ घेऊन आलेला आहे व हा जो व्हिडिओ आहे तो असणार आहे जी काही लोकसभा निवडणूक 2024मध्ये ही चालू आहे, त्यासाठी आशा स्वयंसेविका यांना जे काही फर्स्ट एड किट भेटलेलं आहे त्यामध्ये कोणकोणत्या औषध गोळ्या आहेत किंवा कोणकोणते साहित्य त्यांना मिळालेलं आहे की ज्यामुळे त्या या निवडणुकीची ड्युटीच्या वेळेस या साहित्याचा उपयोग कशा प्रकारे करायचा याचं मार्गदर्शन व माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि आमच्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मैत्रिणींनो, चला आपण बघूया हा फर्स्ट एड बॉक्स किंवा फर्स्ट एड किटमध्ये नेमकं कोणकोणतं साहित्य आपल्याला उपलब्ध आहे व याचा उपयोग आपण प्रत्यक्ष तिथं मतदान केंद्रावरती आपलं जे काही आपण जे काही ड्युटी करणार आहोत त्यावेळेस या साहित्याचा कसा उपयोग करायचा. तर आपण सुरुवातीला हे फर्स्ट एड उघडून बघूया बॉक्स. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता की हे ORSचे पॅकेट्स आपल्याला मिळालेले आहेत. तर अशा प्रकारे ORSचे पॅकेट आपल्याला साधारणतः 5 पॅकेट्स मला या माझ्या किटमध्ये मिळाले होते, परंतु आता ड्युटीच्या ठिकाणी माझे यातील पॅकेट्स यूज झालेले आहेत व त्यानंतर हे पॅकेट अशा प्रकारचे शिल्लक राहिलेले आहे. तर याचा उपयोग तुम्हाला माहीत आहे की एनर्जी ड्रिंक म्हणून आपण याचा उपयोग करू शकतो की समजा oral rehydration salt IP M&BS ORS म्हणजे हे काय करायचं, restore body fluid and electrolytes loss due to dehydration, म्हणजे हे जे उन्हामुळे जे डिहायड्रेशन होणार आहे किंवा मतदानाच्या वेळेस लोकांना जर उन्हामुळे काही त्रास होत असेल तर त्यांना आपण या ORSचं द्रावण बनवून पाजू शकतो व त्यांची एनर्जी परत मिळवून देऊ शकतो. तर अशा प्रकारे याचा उपयोग आपण जास्त प्रमाणात तर ORSचाच उपयोग आपण करणार आहोत. त्यानंतर तुम्ही बघू शकता की आपल्याला त्यानंतर मिळालेलं आहे हे स्किन क्रीम. तर समजा एखाद्याला बघा याचं नाव काय आहे, फ्रॅडिओमायसिन स्किन क्रीम, सॅफ्रासिन स्किन क्रीम. म्हणजे समजा एखाद्याला थोडंसं लागलं वगैरे, खरचटलं वगैरे असेल किंवा थोड्याशा काही जखमा वगैरे जर येताना छोटासा ॲक्सिडेंट वगैरे काही झाला असेल तर अशा वेळेस त्या जखमांवरती आपण ही व्यवस्थित ती जखम या हे जे काही द्रावण आपल्याला मिळालेलं आहे तर या मेडिलॉन या द्रावणाने व्यवस्थित हे जे काही अँटीसेप्टिक लिक्विड आहे त्याने कापसाच्या साहाय्याने व्यवस्थितरित्या ती जखम स्वच्छ करून घ्यायची आहे. तर यातल्या कापसाचा उपयोग करून आपण त्या व्यक्तीची जखम स्वच्छ करून घेणार आहोत आणि ती जखम स्वच्छ केल्यानंतर ही क्रीम वगैरे त्यावरती लावणार आहोत आणि क्रीम लावल्याच्या नंतर व्यवस्थित ड्रेसिंग वगैरे देखील करणार आहोत. तर अशा प्रकारे हे ड्रेसिंगचं किट देखील, ड्रेसिंगचा व्यवस्थित असा सेट आपल्याला यामध्ये मिळालेला आहे. तर त्यापुढे जर आपण जाऊन बघितलं, जर जखमा एकदमच छोटी असेल किंवा थोडंसं खरचटलं वगैरे असेल मतदानाच्या वेळी येणाऱ्या व्यक्तीला, तर त्यांना आपण याची बँडेज पट्टी लावू शकतो. अशा प्रकारे हे बँडेज स्टिक देखील आपल्याला मिळालेला आहे, त्याचा देखील आपण उपयोग करू शकतो. तर त्यानंतर थोड्याफार प्रमाणात प्रथम उपचारासाठी आपल्याला टॅबलेट्स मिळालेल्या आहेत. यात प्रत्येकी 10-10 टॅबलेट मला मिळालेल्या होत्या. तर या जुलाबावरच्या टॅबलेट आहेत. समजा एखाद्याला जुलाब वगैरे लागले असतील तर त्यासाठी देखील आपण यातील एक गोळी त्यांना देऊ शकतो व प्रथम उपचार त्यांचा करू शकतो. त्यानंतर ही देखील गोळी आपल्याला मिळालेली आहे. तर याचा देखील उपयोग आपण अंगदुखी वगैरे काय होत असेल किंवा असं त्या अशा प्रकारचं जर काही प्रॉब्लेम वगैरे असेल, त्यांचं जे काही हातपाय वगैरे दुखत असेल त्यासाठी देखील आपण ही गोळी त्या व्यक्तीला देऊ शकतो. अशा प्रकारच्या देखील 10 टॅबलेट्स मला या फर्स्ट एड किटमध्ये मिळालेल्या होत्या. तर आपण व्यवस्थित एक्सपायरी डेट वगैरे चेक करून त्या व्यक्तीला ही यातील एक टॅबलेट देणार आहोत. त्यानंतर ही सर्वांची परिचित अशी पॅरासिटामॉलची टॅबलेट आहे. याचा ताप वगैरे समजा एखाद्याला आला असेल, कणकणी वगैरे जाणवत असेल तर त्यासाठी आपण यातील एक एक टॅबलेट त्यांना पुरवू शकतो. तर हे टॅबलेट कापण्यासाठी आपल्याला या फर्स्ट एड किटमध्ये ही कात्री देखील मिळालेली आहे. अशा प्रकारे या फर्स्ट एड किटचा आपण व्यवस्थित मतदानाच्या वेळेस ड्युटी करताना उपयोग करू शकतो व जास्ती जर ORSचा उपयोग झाला तर त्यासाठी देखील आपल्याला एक्स्ट्राचे हे पॅकेट्स या फर्स्ट एड किटसोबत मिळालेलं आहे. तर अशा प्रकारे हे फर्स्ट एड किटमधील साहित्य आपल्याला मिळालेलं आहे व आशा स्वयंसेविकांनी ड्युटी करताना याचा उपयोग व्यवस्थितरित्या करायचा आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.